यावर्षीच्या अवकाळी पावसानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे. त्यातच खासगी व्यापारी शेतकऱ्यांचा कापूस कमी भावानं घेऊन शेतकऱ्यांची लूट करत आहे. शेतकऱ्यांना हमीभाव मिळण्याकरिता कापूस खरेदी सीसीआयनं सुरू करावी अशी मागणी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्याकडे करण्यात आली आहे. यवतमाळ जिल्हा हा पांढऱ्या सोन्याचा जिल्हा असून मोठ्या प्रमाणात कापूस पिकतो. मात्र यावर्षीच्या अवकाळी पावसानं शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान केलं. त्यातच खाजगी व्यापारी शेतकऱ्यांचा कापूस कमी भावानं खरेदी करत असून शेतकऱ्यांची लूट करत आहे. हे थांबवून शेतकऱ्यांना हमीभाव मिळण्याकरिता कापूस खरेदी ही सीसीआयनं सुरू करावी अशी मागणी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्याकडे करण्यात आली आहे. कायदा 1956 अंतर्गत सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम म्हणून 31 जुलै 1970 रोजी सीसीआयची स्थापना भारत सरकारच्या वस्त्रोद्योग या मंत्रालयाच्या प्रशासकीय नियंत्रणाखाली करण्यात आली आहे. सीसीआयनं कापूस खरेदी केल्यास शेतकऱ्यांची होणारी लूट थांबतील आणि शेतकऱ्यांना हमीभाव मिळेल. त्यामुळे सदर कापूस खरेदी ही सीसीआयनं करावी असे डॉक्टर विष्णू उकंडे यांनी धनंजय मुंडे यांच्याकडे nagpur येथील हिवाळी अधिवेशनादरम्यान त्यांच्या निवासस्थानी निवेदन सादर केलं.